जय भीम मंडळी, मी रोशनी रुपेश कदमकर, अर्थातच तुमच्या लाडक्या रिदानची मम्मा. आज माझ्या पप्पाचा बर्थडे आहे. आज माझ्या पप्पाचा वाढदिवस आहे. आज माझे पप्पा पूर्ण अं, किती वर्ष झाले?
तुम्हारे यहाँ पे यहाँ पे यहाँ पे
एकोणसाठ वर्षाचे झाले.
फिर मम्मी के यहाँ पे, फिर यहाँ पे, फिर यहाँ पे.
एकोणसाठ की हां, एकोणसाठ वर्ष झाले मंडळी. इकडे बघा,
हा हा तुझी बी तुझी बी.
हे बघा पप्- हे बघा मंडळी, माझे पप्पा आता झाले आहे एकोणसाठ वर्षाचे बरोबर. तर माझ्या पप्पाला सगळेजण शु- शुभेच्छा द्या वाढदिवसाच्या. आणि हा बघा रिदान, पाया नाही लागत हा मंडळी. <laughs> याला म्हणलं पायाला.
तुला पायदा लाग.
ए मी लागल्या होत्या.
अरे पप्पाने भी नाही लागली.
हो का? <laughs> आम्हाला पाया, मी म्हणलं त्याला की पाया नाही लागल्या बा का तू, तर म्हणते तू लागली का म्हणते पाया. हा तर मी लागली आता पाया, तर तू लागला का?
नाही लागली.
नाही लागली वाल्या.
काही बी नको म्हणू.
<laughs> तर मंडळी आता आपण केक कापूया थोड्या वेळानंतर. आज माझी मम्मी दाखवते तुम्हाला की काय करत आहे. हे बघा मंडळी, माझी मम्मी इथे <laughs>
ये.
पुऱ्या काढून राहिली.
बघा पुऱ्या काढत आहे.
हा, भजे केले.
आ इथे भजे केले आहे आणि हा आहे शिरा.
शिरा.
नाही नाही.
बघा शिरा. <laughs> हे बघा पुऱ्या बनवून राहिले माझी मम्मी. काय या घरचे जवाई मोबाईल मध्ये व्यस्त आहेत बघा. हा ओय मोबाईल मोबाईल तिथे पाहिजे तिथे मोबाईल पाहत राहतात हे.
अच्छा केक.
बढ़िया बढ़िया.
टाइम आहे ना तो.
हम्म.
आई बघ.
हा बघा याच्याकडे बघा, रिदानकडे. हा सगळ्यांना केक दाखवत आहे कारण त्यांनी आपल्या मनाने आणलाय मंडळी.
वाव, किती छान.
दाखवा ना मंडळींना केक दाखवा.
तिकडे लाईट
इथे आण. बघा मंडळी, माझ्या रिदानची चॉईस, त्यांनी आपल्या पसंतनी केक आणला मंडळी.
मम्मी हे बघ,
बघा.
वाव, किती छान.
हे बघ मम्मा.
हा
वाव, किती छान.
बाबा को भी दिखा के आता है.
बाबा को दिखाओगे? हाँ दिखाओ दिखाओ, बाबा को दिखाओ. बघा केक दाखवत आहे <laughs> माझ्या पप्पाला.
बाबा ये देखो,
हाँ.
ये भी है, ये भी है, ये भी है.
हम्म बढ़िया.
तुम्हारा नाम
हाँ.
पी
बाबा का नाम कहाँ पे है?
P D P
P D थोड़ी है वो, पी ए है. P A P A
काय आहे?
P A P
P A P A.
P P
आम्ही तेच वाचतच आहो. हा P A P A पापा.
P थांब ना.
अच्छा तू सांगणार आहे का? बर.
P A P P D
<laughs>
P D बापी.
बघा, आमचा केकच बिघडला.
कुठे बिघडलं?
बघा म्हणजे आमचा केकच बिघडला.
तिकडून तिकडलं कसं दिसेल उशीला?
खाली पडली.
पट्टी.
हे बघा, का पट्टीच खाली पडली आपली.
घेऊन हे वाली पर्पल.
बाबा, माझी द्या. ए! अरे या, या. पाय, अ, कोण आहे?
खतऱ्यासाठी.
हा, बस बस आहे, बस आहे, बस आहे.
मेरे को
या मंडळी, केक कापायला.
मैं बाबा के पीछे से.
हातावर थांबा मी.
माची.
द्या, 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 मी
हा.
बाबा उठा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Papa. Happy birthday to you.
चलो.
चलो.
चलो केस पे.
नहीं, रुको, पहले केक काट काटने दो पापा को.
आजा इधर.
ये रे बाबा.
आजा.
बाबू.
यहाँ पे आजा. पहिले.
केक कापा पहिले जा.
केक काट, केक काप कापेंगे आपण. हाँ, चल ले, पकड.
Happy birthday.
हा, आता हे तू खाय.
ना.
एवढंच खा ना.
ये ये ये.
या, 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 रत्नमाला बाई.
एवढंच खा.
कोणाचा हॅपी बर्थडे?
माझ्या पप्पाचा. बसा, लावा बरं तिथून बटन दाबा.
कोणती बा?
कूलरची.
ते वरची, वरची.
हे इथून?
हा हा दबा वरची.
हे वाली?
हा हा आणि त्याच्या वरची दाबा एक पहिली.
हे?
हा हा, या.
चलो खाना.
या, आता बसा.
ए,
अरे बाबाला कापू दे ना, बाबा सांगू दे ना.
अरे काय करते हेही नाही लावलं, मोमबत्ती नाही लावली.
नाही.
झालं.
झालं का?
मग.
का?
अरे.
Good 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 good.
हा, आईला चालली दे.
हो का?
घे रे, घे, घे माझी.
आता पप्पाला रे.
ना.
चम्मच घे ना.
काय झालं?
हे घे.
स्प्रे किंवा चालवी.
चम्मच घे. तो छोटा चम्मच आण.
झाला स्वयंपाक गिन बनवली का बनवला?
शिरापुरी.
मम्मा चालू.
अरे या.
हे घे.
इथे या केक खायला.
बाबा, मी
मी चालतोय. मम्मी.
हा, थांब ना दोन मिनिटं.
अरे हात फुटला.
रत्नमाला बाई.
विशू, केक घे मा, केक घे.
आता दे. बघा, आता स्प्रे मारते हा.
बापा रे बापा रे बापा, टाकली का आमच्या
अरे बाबाच्या पूर्णच पकड टाकू बाबाच्या कानात नाही,
कानात नाही,
कानात नाही रे.
कानात नाही.
असा असा उडव, असा असंच उडव.
गालावर, अंगावर, अंगावर.
आ! वाटत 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 वाटत. तिकडून नाही, तिकडे थोडासा मागं. हा हा, मार तिथून.
तुझ्या अंगावर.
अरे बाबाच्या रे.
पाय रे यानं, पाय रे, काय करून राहिला हा पाय.
हा, झालं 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 झालं.
अरे बाबाच्या.
जमलं जमलं जमलं.
केक खाना.
तर मंडळी, तुम्हाला आमचा हा हॅपी बर्थडे कसा वाटला माझ्या पप्पाचा, तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
कवा येशील आता? हो का?
Thank you,
मला माझ्या.
thank you.